तुमच्या समोर केले जाणार आहे. झाले ना? गोट्या सावंत आहेत का? गोट्या सावंत, अनुप गोट्या सावंत, अनुप गोट्या सावंत कुठे आहे? तरी चालेल. या ठिकाणी बाळा यांच्या हस्ते स्वागत आहे. एक दमदार व्यक्तिमत्व आणि लाख ठिकाणी जिंकले सन्मान्य दिनेश गाडी यांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत आहे. जोरदार आव्हान यांच्यासाठी अशा स्पर्धा घडत राहिल्या पाहिजे, यासारखी मुळे आपल्याकडे पाहिजे. गोट्या सावंतमध्ये त्यासाठी विनंती करा या ठिकाणी सन्मान्य विकास आपल्याला विनंती करतो या ठिकाणी गोट्या सावंत यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्प करीत आहे. सन्मान्य निळकंठ श्री सन्मान्य निळकंठची मिस्त्री पीठावरती
बैल बघण्यात आहेत, तरी सुद्धा जर कुणाला ऑब्जेक्शन असेल तर ते अगोदर सांगायचं आहे, नाहीतर आम्ही लॉस टाकण्यास सुरुवात करत आहोत. जिल्हा स्तरातील गाडी मालक सर्वांनी समोर यायचं आहे. लॉस टाकल्याच्या नंतर आणि कणकवली जिल्हास्तरीय आई अंबाबाई अजय नारकर कोकिसरे जिल्हास्तरीय, मिलिंद राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय. आणि दुसरी एक गोष्ट, तालुका स्तरावर पण गाड्या घेतलेल्या आहेत. तालुक्यातली गाडी जिल्ह्यात वर चढणार, जिल्ह्यातली गाडी राज्यात चढणार, अशी ही क्रमप्राप्त व्यवस्था आहे. तरी सर्वांनी याची नोंद घेऊन आता आम्ही इथे लॉस टाकण्यात येत आहे. जर कोणाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर त्वरित 1 ते 2 मिनिटात सांगावं, नाही तर इथे लॉस टाकण्यात येईल.
त्यात उतरवलं ते राजे शिवछत्रपती आणि ज्या वारसदाराने देखणं स्वप्न आपल्या खांद्यावर घेतलं, पेललं ते राजे शंभू छत्रपती यांना मानाचा मुद्रा आहे. तसंच शिव
मध्ये ठेवलेले आहे 03 0304.
असे या संत महंत महापुरुषांच्या पावन सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठे बदलीवाडी बोलीचा माळ या ठिकाणी.
0304 पाण्याचे मालक सेवादायक करणारे बाळाघाडी गावकर.
मनीष.